कोल्हापूरमध्ये नशिला इंजेक्शन विक्री करणाऱ्या दोन इस्मांना अटक कोल्हापूर स्थानिक कुणी अन्वेषण शाखेच्या कारवाईत मेफे टर्मिनल सुलफाटे या नशिला इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या दोन इस्मांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थाच्या अवैध विक्रीमुळे तरुण वर्ग नशेच्या आहारी जात असल्याचे लक्षात घेऊन कठोर कारवाईचे आदेश दिले होते त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथके तयार करण्यात आली पंचवीस सप्टेंबर रोजी शाहूपुरीतील निंबाळकर चौकाजवळ छापा टाकण्यात आला गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पांढऱ्या रंगाच्या ऍक्टिव्हा मोपेडवरून आलेल्या एका इसमाला आणि त्याच्याकडे इंजेक्शनचा बॉक्स सुपूर्द करणाऱ्या दुसऱ्या इसमाला रंग्या हात पकडलं अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे तेजस उदयकुमार महाजन वैवर्ष पस्तीस राहणार शिवाजी पार्क कोल्हापूर व विवेक शिवाजी पाटील वर्ष तीस राहणार उजगाव अशी आहेत तेजस महाजन याचा महाजन मेडिकल नावाचा व्यवसाय असून त्याच्या वैद्यकीय दुकानातूनही इंजेक्शनचा पुरवठा होत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे पोलिसांनी कारवाई दरम्यान आरोपीकडून टर्मिनल सुळफाटे इंजेक्शनच्या पंच्याहत्तर बाटल्या दुचाकी व मोबाईल जप्त केले आहेत वैद्यकीय अधिकारी यांच्या चिठ्ठीशिवाय विनापरवाना नशिल्या इंजेक्शनची विक्री व खरेदी केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यान्वय गुन्हा दाखल करण्यात आला ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकातील अंमलदारांनी केली या यशस्वी ऑपरेशनमुळे कोल्हापूर पोलिसांनी पुन्हा एकदा अंमली पदार्थाच्या अवैध धंद्यावर मोठा घाव घातला आहे या कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थाच्या विक्रेत्यांना धडा शिकवला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे